मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, काल दिवसभर अजितदादा पवार, छगन भुजबळ या दोन राष्ट्रवादीच्या नेत्यांचीच बातम्या सारख्या वृत्तवाहिन्या दाखवत होत्या. TV9वर तर दिवसभर या दोघांच्या बातम्याशिवाय बातमीच नव्हती असं वाटते. अजितदादा असं बोलले, ब्रह्मदेवाला तरी मला सांगता येणार नाही, यावरच काय राजकीय समीकरण बिघडणार, कसं बिघडणार यावर विश्लेषण, आणि तेच त्या बातम्या, त्याच त्या बातम्या. त्यानंतर काही वेळानंतर एक दुसरी बातमी ऐकायला मिळायची की जी छगन भुजबळ यांनी जे काही खटपट केली, खटापट केली, खटापट चालू आहे की आम्हाला आता विधानसभेसाठी एवढ्या जागा मिळाल्या पाहिजे आणि एवढा आमचा खटाटोप सुरू आहे. आणि त्यावर मग नंतर दुसरे नेते काही बोलले, काही तिसरे बोलले, त्यानंतर नारायण राणेचे चिरंजीव तर त्याहीपेक्षा धमकावून गेले. आणि या सगळ्या धावपळीमध्ये एक ज्येष्ठ नेता भुजबळ हे काही काळ वरमल्यासारखे झाले. मंडळी, आपल्याकडे प्रत्येक घरामध्ये एक धडपड्या व्यक्ती असते. प्रत्येक घरामध्ये तुम्ही पहा, त्याला असं वाटतं की आपल्या घरचा कुठलाही कार्यक्रम असेल किंवा काही आपण आयोजन केलेलं असेल किंवा आपल्याला काही करायचं असेल तर त्यासाठी तो अगोदरपासून खटाटोप करत राहते. असं केलं तर असं होईल, तसं केलं तसं होईल, लवकर लवकर केलं तर बरं होईल, लवकरात लवकर चांगलं झालं पाहिजे, चांगले लोक आपल्याकडे येऊन आपल्याला चांगला त्याचा रिमार्क मिळाला पाहिजे, रिझल्ट चांगले भेटले पाहिजे, म्हणून तो सारखा खटाटोप करत असतो, खटाटोप. आणि त्यात तर छगन भुजबळ, छगन भुजबळ म्हटल्यानंतर ओबीसीचा नेता, बायकास्ट माळी समाज, आणि माळी समाज म्हटल्यानंतर शेती, भाजीपाला, बाजारहाट ह्या सर्व वस्तू या समाजाला लागू आहेत. त्यामुळे अशामध्ये लहानाचा मोठा झालेले हे छगन भुजबळ नावाचं राजकीय व्यक्तिमत्व काल कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये एक खटाटोप करताना दिसले की त्यांनी सांगितलं कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या चर्चेमध्ये, प्रत्यक्ष महाविकास किंवा युतीच्या महायुतीच्या मिटिंगमध्ये किंवा त्या बैठकीमध्ये चर्चा नव्हती ती, आपल्या घरातल्या कार्यकर्त्यांशी बोलताना झालेल्या बैठकीमध्ये भुजबळांनी एक मुद्दा मांडला की आपल्याला आता लोकसभेचे निकाल कसे लागायचे आहेत ते लागो, कारण लोकसभेमध्ये नरेंद्र मोदी यांनी जे काही सभा घेतल्या त्या सभेतून काही त्यांनी वक्तव्य केले, त्यामुळे किंवा भाजपाच्या एका ज्येष्ठ नेत्याने कुठेतरी असं वक्तव्य केलं होतं, की आम्हाला 400 पार म्हणजे 400 खासदार काय कशासाठी पाहिजे, यामध्ये आम्हाला संविधान बदलावं लागेल, संविधान बदलवण्यासाठीच आम्हाला हे पाहिजे आहे. आणि त्यावरही बऱ्याचशा गोष्टी पुढे पुढे होत होत असताना हा मुद्दा की ज्यामुळे संविधान बदलण्यासाठी 400 खासदार पाहिजे आहे, हा मुद्दा शेवटपर्यंत तापत राहिला. त्यामुळे लोकसभे निकाल काय लागायचे ते लागो, पण आता 4 महिन्यावर 3 महिन्यावर येऊन ठेपलेली विधानसभा आणि महाराष्ट्राचं आपलं राजकीय अस्तित्व कसं कायम राहील? कारण पहिल्यांदाच आपण एकाचे दोन झालो, पवारांना सोडून आपण अजितदादासोबत आलो आणि अशा परिस्थितीमध्ये अजितदादा आपल्याला किंवा अजितदादा कार्यकर्त्यांना, नेत्यांना, आलेल्या त्यांच्यासोबत आलेल्या आमदारांना, मंत्र्यांना यांचं पुनर्जीवन करतात की नाही, की मोदी, शाह आणि फडणवीस जे सांगतील त्या पद्धतीनंच ते पंगत वाढतील की अमुक अमुक पात्रावरच फक्त बुंदी वाढा, बाकीच्यांना बुंदी वाढवू नका, बाकीच्यांना त्या रांगेमध्ये त्या बसू द्या फक्त, पण त्यांना वाढवू नका, वाढ करू नका. आणि अशी वाढ जर झाली तर आपलेच लोक ज्या पंक्तीमध्ये बसलेले आहेत ते आपलेच लोक उपाशी राहतील. शिवाय या निवडणुकीमध्ये आपल्याला अजूनही बरीचशी मोठी पंगत बसवायची आहे. राज्यामध्ये काँग्रेसपेक्षा राष्ट्रवादी हा मोठा दिसला पाहिजे, शिवसेनेच्या शिंदे सेनेच्यापेक्षा आपण मोठं दिसलो पाहिजे, ही मनात उर्मी असलेले भुजबळ म्हणजे मी म्हटलं त्याप्रमाणे खटाटोप किंवा खटपट जे करतात की अशी खटपट त्यांची सुरू आहे की या याच्यामध्ये आपलं पक्षबळ चांगलं राहिलं पाहिजे आणि राज्याच्या मंत्रिमंडळात आपला सिंहाचा वाटा असला पाहिजे, अशी आतापासून जी खटपट भुजबळ या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये सांगत आहेत. आणि त्यासाठी म्हणून आपल्याला 100च्या वर जागा मागाव्या लागतील, कारण 100च्या वर जागा जर आपण मागितल्या तर आपल्याला 70 80पर्यंत 90पर्यंत जागा मिळू शकतात. नाही आपण जर पहिल्यांदा 5-50 मागितल्या, 60-70 मागितल्या तर आपल्याला 30-40 वरची बोळवण होईल. आणि त्यामुळे आपण सोबत जे आणलेले आहेत या लोकांनासुद्धा आपल्याला घरी बसवावं लागेल आणि त्यांना घरी बसवायला लावलं म्हणजे आपलं राहिलं सुलं अस्तित्व तेही संपून जाईल. कारण ते हेच म्हणतील की आम्ही तुमच्यासोबत आलो, आम्ही दादासोबत आलो, आम्ही भुजबळ साहेबांसोबत आलो, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला, तुमच्यावर भरोसा ठेवला आणि या विधानसभेमध्ये आम्हाला आता अस्तित्वच नसेल तर आम्हीसुद्धा तुमचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण होईल. आणि त्यामुळे निश्चितच महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी अर्थात अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादीचं प्रचंड नुकसान होईल, हानी होईल. त्यामुळे नुकसान आणि हानी होणार नाही, झाली नाही पाहिजे, यासाठी आजपासूनच आपला वाटा हा मोठा मागितला पाहिजे, मोठा मागितला पाहिजे. आणि यासाठी म्हणून खटाटोप केला. पण त्यावर मग अजितदादांना वाहिनीच्या प्रतिनिधींनी विचारलं की भुजबळ म्हणतात ते कसं काय आहे. त्यावर अजितदादांनी थोडंसं मौन पाळलं आणि सांगितलं की नाही तेवढं नाही, आम्हाला आमच्या परीनं 70, 75, 80 जागा आम्ही घेऊ. म्हणजे भुजबळांपेक्षा 20 जागा कमी दादा बोलले. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांशी बोलल्या गेलं. देवेंद्र फडणवीसांनी तर त्याहीपेक्षा सर्वात मोठी मखलाशी मारली की महाराष्ट्रीय राजकारणामध्ये भारतीय जनता पक्ष हा बिग ब्रदर, मोठा भाऊ आहे आणि मोठा भाऊ असल्याने मोठ्या भावाचा वाटा हा मोठा राहील. मंडळी, भारतीय संस्कृती असेल, महाराष्ट्रीय संस्कृती असेल, घरादारातली संस्कृती असेल, मोठ्यांचा वाटा छोटा असतो, छोटा. तुम्ही बघा ना प्रत्येकाच्या घरात, अरे तू मोठा आहेस, हे लहान आहेत, यांना तू मोठं केलं पाहिजे, त्यामुळे तू कमी वाटा घेतला तरी चालेल. ही आपली संस्कृती आहे, संस्कृती आहे. अजूनही संस्कृतीचे बरेचसे उदाहरणं आम्हाला देता येतील. आणि देवेंद्र फडणवीसांना तर पूर्ण भारतीय संस्कृती माहीत आहे हो. त्यामुळे बिग ब्रदर म्हणताना आम्हाला जास्त मोठा वाटा लागेल आणि त्यानंतर तुम्हाला सुद्धा आम्ही दुखवणार नाही, शांत ठेवू, बरोबरीचा वाटा देऊ, असं फडणवीसांनी सांगितलं. म्हणजे याचा अर्थ आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष जवळपास 288 पैकी 150च्या वर जागा उमेदवार उभे करणार, 150च्या वर. म्हणजे जसं देशाच्या पंतप्रधानासाठी 400 के पार असं झालं, तर हे भारतीय जनता पक्ष 200 के पार म्हटल्याशिवाय राहणार नाहीत. आणि 200 के पार म्हटल्यानंतर उरलेल्या 88 जागामध्ये आहे मग एकनाथराव शिंदे असतील आणि अजितदादा असतील. ही बाब आजच भुजबळांना समजलेली आहे, कारण भुजबळ काही आजचे राजकारणी नाहीत आणि तावून सुलाखून हाडा मासाचा राजकारणी कार्यकर्ता आहे. अजितदादांसारखं रेडीमेड भुजबळांना भेटलं नाही. खूप परिश्रम करावे लागले, खूप यातना भोगाव्या लागल्या, खूप त्रास सहन करावा लागला. अशा परिस्थितीमध्ये वाढलेलं महाराष्ट्रातलं हे ओबीसीचं नेतृत्व ते जेव्हा अशी खटाटोप करते किंवा खटपट करते तर ते खटपट व्यक्तिमत्व आहे, खदखद नाही. कोणाला किती जागा मिळतील काय मिळते ते काही त्याचं नाही किंवा त्याच्यात काय मिळेल, आपली खदखद व्यक्त नाही केली भुजबळांनी. भुजबळ खटपट करतायत आणि त्या खटपटीला अजितदादा असतील किंवा इतर काही जे मंडळी असतील यांनी निश्चित दखल घेतली पाहिजे. तर दुसरीकडे एक मुद्दा मी आता बोलताना बोललो की नारायण राणे यांचे चिरंजीव नितेश राणे हे सुद्धा भुजबळावर काहीतरी बोलले. नितेश राणे की रितेश राणे, माजी खासदार वगैरे, ते काहीतरी बोलून गेले की भुजबळांनी यापुढे भाजपाच्या विरोधात बोलायचं नाही. माझं त्या राणे चिरंजीवांना म्हणणं आहे, सांगणं आहे की बाबा तुझे वडील आणि छगन भुजबळ हे कधी काळी बाळासाहेबांचे शिवसैनिक होते आणि माझ्या माहितीप्रमाणे निश्चितच नारायण राणेपेक्षा जास्त काळ बाळासाहेबांच्या सोबत शिवसेनेमध्ये, शिवसेना मोठी करण्यामध्ये भुजबळांचा गेलेला आहे. त्यामुळे राणेंचे चिरंजीव हे भुजबळांना दमदाटी देतात. अरे तुम्ही कधीपासून भाजपचे झालात? तुम्ही काय भाजपचे फाउंडर मेंबर आहात का? अटल बिहारी वाजपेयी यांच्या अगोदरचा तुमचा जन्म आहे का की ज्या भाजपाबद्दल भुजबळ काहीही बोलले नाहीत, फक्त आपला वाटा मागतायत मोठा पक्ष म्हणून, तर त्या ठिकाणी नारायण राणेचे चिरंजीव अगदी इशारे देतात भुजबळांना. तुमचं इशारे देण्याचं वय जरी असलं तरी असे कित्येक इशारे भुजबळांनी सहजासहजी अंगावर पचवलेले आहेत राणेसाहेब. त्यामुळे खूप लहान तोंडी मोठा घास नारायण राणेच्या चिरंजीवांनी घेतला आहे. एक वेळ नारायण राणे बोलले असतं तर ठीक आहे, काही विचार झाला असता, पण नारायण राणेंना हे सर्व माहीत आहे की आपल्याला तो अधिकार नाही, आपण बोलू शकत नाही. अरे तुम्ही नारायण राणे असतील, भुजबळ असतील, दादा पवार असतील, हे एका पक्षामध्ये आहे ना. अरे एका पक्षातला एखादा घटक जर आपल्याला हिस्सा जास्त मागते तर त्यावर डाफरण्याचा अधिकार तुला नाही, नारायण राणेच्या चिरंजीवांना बिलकुल नाही. तो भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना असेल, देवेंद्र फडणवीसांना असू शकते किंवा नरेंद्र मोदींना असेल, शहांना असेल, नड्डांना असेल. माझं हे म्हणणं आहे की नारायण राणेच्या चिरंजीवाचा बोलविता धनी वेगळा आहे. भाजपाच्या काही नेत्यांना भुजबळांशी क्रॉस घेता येत नाही म्हणून नारायण राणेची चिरंजीवांना पुढे केला आहे. कारण नारायण राणेच्या मुलाच्या तोंडचे हे वाक्य असू शकत नाहीत, कारण नारायण राणे हे आणि भुजबळ हे समवय नाही आणि त्यामुळे नारायण राणेच्या चिरंजीवांनी भुजबळांना इशारा द्यावा की तुम्ही भाजपाच्या विरोधात जर जास्त बोलले तर आम्हाला तुमचा विचार करावा लागेल. किती मोठी गर्भित धमकी आहे मंडळी. असो, एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये भुजबळांचा जो खटाटोप आहे हा निश्चितच आपला पक्ष वाढवण्यासाठी म्हणून किंवा आगामी विधानसभेच्या आमदारीमध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा उभ्या करता आल्या पाहिजे, जास्तीत जास्त संख्येनं आपल्याला उमेदवार मिळाले पाहिजे, मोठा आकडा आपल्याला मिळाला पाहिजे आणि महाराष्ट्रात राष्ट्रवादी हा खऱ्या अर्थानं भाजपाच्या तुलनेत 2 नंबरचा पक्ष व्हावा ही खऱ्या अर्थानं छगन भुजबळांची खटाटोप आहे, प्रयत्न आहे. त्यामुळे त्यांच्या प्रयत्नाला सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. अजितदादांनी त्याच्यातला गर्भित अर्थ समजला पाहिजे. ते जर ते समजले तर निश्चितच महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी किंवा भुजबळ अजितदादा यांचं अस्तित्व कायम राहील असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी अजून आपलं sakshidar YouTube channel subscribe केलं नसेल त्यांनी आता जरूर सबस्क्राईब करा. मी आता इथं थांबतो. धन्यवाद.